पूरपट्ट्यात एक मजली उंच घरे बांधण्याचा प्रस्ताव विचाराधीन, तर 2019 आणि 2021च्या निकषाप्रमाणे पूरग्रस्तांना मदत मिळणार, मंत्री चंद्रकांत पाटील. SANGLI जिल्ह्यात प्रत्येक वर्षी येणाऱ्या महापुरावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी कोल्हापूरच्या धर्तीवर पूरपट्ट्यात एक मजली उंच घरे बांधण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं SANGLI पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले. SANGLI शहरातल्या पूरग्रस्त भागाची मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून पाहणी करण्यात आली आणि यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना चंद्रकांत पाटील यांनी 2019 आणि 2021च्या निकषाप्रमाणे ज्यांच्या घरात पाणी आले, ज्यांचे नुकसान झाले, मग ते शेतीचे असो वा कोणतेही, त्यांना तातडीने मदत घेण्यात येईल आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तातडीने नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यामुळे ज्यांचे नुकसान झाले आहे त्यांनी तातडीनं मदत देण्यात येईल अशी माहिती पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केली. ते SANGLIमध्ये बोलत होते.
आता ते पाणी 2-2 3-3 दिवस आत आल्यामुळे अनेक ठिकाणी घरं पाण्याखाली होती, अनेक ठिकाणी पिकं पाण्याखाली होती. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लगेच घोषित केलं आहे की याचे सगळ्याचे पंचनामे तयार करा. आणि 2019ला आलेल्या संकटामध्ये मी स्वतः महसूल मंत्री होतो. कोल्हापूर, SANGLI दोन्ही ठिकाणच्या पुरामध्ये अक्षरशः पायरून आम्ही सगळेजण उभे होतो आणि देवेंद्रजींनी ऑर्डर दिली होती की जे तिथे लोकांना वाटेल त्याचं GR काढा. आणि त्यामुळे गाडीमध्ये एका बाजूने सगळी टायपिंगची व्यवस्था आणि काहीच शिल्लक राहिलं नाही. म्हणजे 21च्या पुराच्या वेळेला राजू शेट्टींच्या मोर्चाची मागणी काय होती, 19चा GR implement करा. इतकं तो 19चा GR perfect झाल्यामुळे तोच आता लागू होईल की ज्याच्यात भांडी वाहून गेली त्याचे पैसे आहेत, कपडे वाहून गेले त्याचे पैसे आहेत, दुकान वाहून गेले त्याचे पैसे आहेत, घराच्या पडझडीचे पैसे आहेत, शेतीच्या नुकसानाचे पैसे आहेत, हे सगळे सगळ्यांना मिळतील.
दरवर्षी दोन परिस्थिती अशीच आहे, याच्यावर कायमस्वरूपी तोडगा का निघत नाही?
नाही, कायमस्वरूपी तोडग्याचे त्या त्या वेळेला काही उपाय योजले जात आहेत. जसं आता शहरामध्ये नाले रुंदीकरण, नाले खोलीकरण, गटरमधून पाणी वेगाने वाहून जाण्यासाठी ज्या फ्लोने पाणी आत येतं त्या फ्लोने पुढे नाही गेलं तर ते तसंच बॅक जातं. त्यामुळे मोठ्या पाईपलाईन टाकणं अशासाठी वर्ल्ड बँकेने आता आपल्याला एक 600 कोटी रुपये सँक्शन केले आणि अगदी शहराच्या कोपऱ्या कोपऱ्याचा विचार करून टेंडर निघाला आहे. त्याच्यातून शहरात पाणी जे साचतं तो विषय संपेल. आता इथे जे अगदी काठावर घरं करून बसलो आहोत आपण, ते पर्यायी जागेला तयार नाही, त्यांचं म्हणून आमचे इथे व्यवसाय आहेत. अदरवाईज मी कमिशनर होताना तेच म्हटलं की शहरात एखादी चांगली जागा करू, सगळा FSA utilise करू. बरं, हे अपार्टमेंटमध्ये राहणार नाही, त्यांना खाली राहायची सवय झाली, ते दुसऱ्या जागेत जाणार नाही, त्यांना ह्या जागेची सवय झाली.
त्यामुळे ह्यात काय विचार करता येईल? आत्ताच पृथ्वीराज पवारांनी काहीतरी नाल्यांमधल्या पाईपलाईनच्या संबंधी काही प्रस्ताव मांडला आणि शहरामधल्या काही इंजिनियर्सनी त्याचा अभ्यास केला आहे. मध्येच कोणीतरी असं म्हटलं, बहुधा सूर्यवंशींनी म्हटलं की आपल्याला रिटेन्शन वॉल ज्याला म्हणतो, म्हणजे पाणी अडवणाऱ्या वॉल, तर त्या सगळ्या प्रस्तावावर अभ्यास केला पाहिजे. तर बेस्ट प्रस्ताव हा असतो की इथे पाणी येतं ना, कुठपर्यंत येतं, त्या तिथपर्यंत घरं नाहीत. दुसरा एक प्रस्ताव असतो तो इम्प्रॅक्टिकल आहे. मी जाता जाता सगळंच बघतोय की घरं आहे त्या ठिकाणीच बांधायची, पण त्याचा खालचा फ्लोर रिकामा ठेवायचा. जो प्रस्ताव आता कोल्हापूर महानगरपालिकेने इम्प्लिमेंट केला, नवीन कुठलीही परवानगी ही पूर येणाऱ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे कलेक्टर ऑफिस, नागाळा पार्क, इथे खालीच तुम्ही मोकळं ठेवलं आहे असं दाखवल्याशिवाय तुम्ही पार्किंगला वापरा, गोडाऊनला वापरा, माणसाने राहायचं नाही, अशा प्लॅनलाच कोल्हापूर महानगरपालिका सँक्शन देईल. आता असा प्रस्ताव इथे मांडायला, इथे काही नवीन बांधकामच करणार नाही आहेत आणि परवानगीच मागणार नाही आहेत, मग हे सगळं पाडायचं का, तिथे नवीन बांधकाम करायचं का आणि पुन्हा खाली रिकामी जागा, ते फार असं आपण तो म्हटलं की आता आढावा बैठक आहे, त्या
ती आता.
Bureau report, SBN Marathi, Sangli.